जय जिजाऊ, जय श्री लक्ष्मी माता आणि जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा ही आपल्या परंपरेत सर्वात शुभ, शक्तिशाली आणि चमत्कारिक फलदायी मानली जाते. हा महिना स्वतः श्रीकृष्णाने गीतेत गौरवला. मासाना मार्गशीरम म्हणजे सर्व महिन्यांमध्ये मी मार्गशीर आहे. तर या महिन्यात केलेली पूजा घरात स्थिर लक्ष्मी, शांतता, सौभाग्य आणि मनोकामना पूर्ती देते. असं म्हटलं जातं की या काळात केलेली प्रत्येक प्रार्थना स्वतः देव स्वीकारतो. तर चला आपण याची कथा पाहूया. मार्गशीर्ष गुरुवार पूजेचे महत्त्व चला पाहूया. हा महिना लक्ष्मी माता, अन्नपूर्णा माता आणि श्री विष्णू यांचा अत्यंत प्रिय महिना. घरात धनधान्याची वाढ, व्यवसायात प्रगती, नात्यांमध्ये प्रेम आणि कुटुंबामध्ये शांतता येते. विशेषतः स्त्रियांसाठी हा महिना सौभाग्यवृद्धी, कुटुंब कल्याणाचा मानला जातो. गुरुवारच्या दिवशी केलेली पूजा गुरुग्रहांच्या कृपेचे ज्ञान, बुद्धी, संधी आणि भाग्य वाढते. आता पूजेसाठी आवश्यक असणारे साहित्य चला पाहूया. हळद, कुंकू, अक्षदा, पिवळं फूल, दीप, फळ, पेढा, गूळ, चणा, पिवळी वस्त्रे लक्ष्मी देवीसाठी, तांदूळ, पाणी, रोली, गव्हाचे दीप अतिशुभ आहे. स्वच्छ पाट, रांगोळी, नारळ किंवा 5 सुपाऱ्या आणि तुळशीपत्र. आता पूजाविधी पाहूया चला. 1. सकाळची तयारी. घर स्वच्छ करा. स्नान करून पिवळे स्वच्छ कपडे घाला. देवघरात सुगंधी उदबत्ती व दिवा लावा. लक्ष्मी मातेची किंवा अन्नपूर्णा देवीची चित्र प्रतिमा पाठावर स्थापित करा. 2. संकल्प. हातात पाणी घेऊन म्हणा, आजचा पवित्र मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारच्या दिवशी मीही पूजा करत आहे. लक्ष्मी माता, विष्णू भगवान आणि अन्नपूर्णा माता माझ्या कुटुंबाला सुख, शांती आणि भरभराट द्या. 3. दीपप्रज्वलन. गाईच्या तुपाचा दीप, तिळाच्या तेलाचा दीप, 5 वातांचा दीप अत्यंत शुभ आहे. दिव्याच्या उजेड घरात सकारात्मक ऊर्जा आणतो. 4. लक्ष्मी पूजन. देवीला पिवळी फुले अर्पण करा. हळद, कुंकू, अक्षदा, गंध, फुले अर्पण, त्यासोबतच फळे, नैवेद्य अर्पण करा. श्रीसूक्त किंवा लक्ष्मी अष्टक म्हणणे अत्यंत फलदायी आहे. 5वा, गुरुपूजन. गुरुवारचा दिवस गुरुग्रहांचा, गुरूंची कृपा मिळावी म्हणून विष्णू सहस्त्रनाम, तुळशीला पाणी, ओम गुरुवे नमः मंत्र 108 वेळा म्हणा.
त्यानंतर सहावं आहे अन्नपूर्णा देवीची पूजा. आता माता अन्नपूर्णा ही मार्गशीर्ष महिन्याची अधिष्ठात्री देवी. अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. गव्हाचे किंवा तांदळाचे पूजन, घरातील भांडारात दीप लावणे, अन्नपूर्णा स्तोत्र पठण म्हणणे. 7. हळदी कुंकू. स्त्रियांसाठी सुवासिनींना बोलवून हळद कुंकू देणे, त्यांना ओवाळून सौभाग्यवती भव असं शुभेच्छा देखील देणे. हे केल्याने कुटुंबात सौहार्द, प्रेम आणि समृद्धी वाढते. आता या पूजेमुळे मिळणारे आपल्याला फायदे देखील पाहायचे आहेत, तर चला पाहूया. 1. घरात स्थिर लक्ष्मी राहते. 2. कुटुंबातील कलह कमी होतो. 3. नोकरी व्यवसायात प्रगती होते. 4. अचानक येणारे अडथळे दूर होतात. 5. धनप्राप्तीचा योग. 6. अन्नधान्य खर्चावर नियंत्रण राहते. स्त्रियांसाठी सौभाग्यवृद्धी. मनाला प्रचंड शांतता आणि सकारात्मकता मिळते. आता या गोपनीय आणि अत्यंत प्रभावी उपाय, हे उपाय मार्गशीर्ष महिन्यातच करावे. 1. गुरुवारी देवासमोर एक गव्हाचा दिवा. घरात अन्नधान्य कधीच कमी पडत नाही. पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा, लक्ष्मी स्थिर राहते. मंदिरात केळीचं बनाना दान करा. गुरुग्रह बलवान होते, नोकरी व्यवसाय देखील सुधारतो.
मित्रांनो, मार्गशीर्ष हा फक्त महिना नाही, तो देवाला प्रिय, भक्ताला फलदायी आणि घरासाठी चमत्कार घडवणारा आहे. तर या महिन्यातील एक छोटासा जप, एक दिवा, एक प्रार्थना तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकते. जय अन्नपूर्णा माता, जय श्री लक्ष्मी माता, जय श्री स्वामी समर्थ असं म्हणून आपण ह्याची प्रार्थना देखील करू शकतो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. नंतर या नंतरचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री.